ग्रामपंचायतीनं जे हे निवेदन दिलंय गंगापूरमध्ये काय करायचंय, तर हाच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा 2024चा जाहीरनामा आहे. भाजपनं तर लातूरमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जी आश्वासनं दिली एकाही आश्वासनाची पूर्ती केलेली नाही. कुणी मला सांगावं, भारतीय जनता पक्षानं जी आश्वासनं दिली त्यापैकी काही आश्वासनं पूर्ण केली.
त्या पद्धतीने निवडणूक आयोगानं निलंगा नगर परिषदचं आज मतदान होणार होतं, ऐनवेळी त्याला पुढे ढकललेलं आहे. रेणापूर नगरपंचायतचं झाले आणि राज्यातील विविध नगरपंचायतचं अशा पद्धतीचं निवडणूक आयोगाचा गलथान कारभार समोर आलेला आहे. काय सांगा?
मला असं वाटतं की याच्यामध्ये सत्ताधाऱ्यांनी कुठेतरी हस्तक्षेप केला आहे आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्या सोयीचं राजकारण सत्ताधाऱ्यांकडनं सुरू आहे, कारण यापूर्वी असं कधी घडलं नाही आणि निवडणूक आयोग हे साधारणतः राजकारण विरहित काम करतं अशी आपली भावना आणि समज राहिलेला आहे. पण जे निर्णय आता होत आहेत ते धक्कादायक आहेत.
मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिले की आम्ही निवडणूक आयोगाच्या या निर्णयावर आम्ही समाधान नाही किंवा चुकीच्या पद्धतीने लावलेलं आम्ही त्याची हे करू अशा पद्धतीने स्टेटमेंट दिलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे गोलमाल केलेला आहे.
आणि मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांची टिप्पणी जी आहे ती म्हणजे त्याच्यावर ते जे काही उत्तर आहे ते समाधानकारक नाही आहे. राज्य निवडणूक आयोग हे सरकार यांच्याबरोबर निवडणुकीची तयारी या संदर्भामध्ये एकत्रितपणे ते काम करतं आणि राज्य सरकारसुद्धा याच्यामध्ये त्यांचा एक सहभाग नेहमी राहिलेला आहे. पण याच्यामध्ये काय नेमकं झालं हे गुपित हे येणाऱ्या काळात उलगडेल असं वाटतं.
तुम्ही मराठवाड्याचे स्टार प्रचारक होता, मराठवाड्यात कशा पद्धतीची परिस्थिती राहील आता स्थानिक स्वराज्य संस्थेची?
मराठवाड्यामध्ये मी 8 पैकी 7 जिल्ह्यात जाऊन आलो आणि तिथं मला लोकांमध्ये लोकांना बदल हवा आहे अशी परिस्थिती मला जाणवली आणि प्रशासकाच्या कारकिर्दीला किंवा कार्यकाळाला सामान्य माणूस कंटाळलेला आहे. म्हणजे लाल फितीमध्ये सामान्य माणसाची कामं रेंगाळलेली आहेत, भ्रष्टाचार वाढला आहे आणि कुठंही स्थानिक स्वराज्य संस्था जिवंत आहे असं चित्र मला पाहायला मिळालेलं नाही आहे. म्हणजे थोडक्यात प्रशासकानं स्थानिक स्वराज्य संस्थांचा खून केला आहे असंही म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, हे शासकीय पैशाच्या याच्यावर जोरावर मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तर ते आत्ता खातं माझ्याकडे आहे, मतदान नाही केलं तर मी हे करेन, अशा पद्धतीने जे प्रलोभ दाखवलेले आहे मतदाराला, ते कितपत योग्य आहे लोकशाहीमध्ये?
मला असं वाटतं की सत्ता ही सामान्य माणसासाठी असते हा विसर सत्ताधाऱ्यांना पडलेला आहे. सत्ता ही आमचीच आहे, आमच्यासाठीच आहे आणि आम्हीच ही राबवणार असा साधारणतः सत्ताधाऱ्यांचा एकंदरीत वर्तणुकीमध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं.
राज ठाकरेला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मनसेला सोबत घेण्यावर काही चर्चा झालेली आहे का? आणि इकडे काही
नाही, मला असं वाटतं राज्यस्तरावरती चर्चा सुरू आहे आणि जेव्हा ती चर्चा अंतिम होईल तेव्हा आपल्या पुढं ते सगळं येईलच.
पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य निलंगा मतदारसंघामध्ये देशमुख विरुद्ध निलंगेकर असा वाद पुन्हा एकदा आता काही दिवसामध्ये येईल.
नाही, मला असं वाटतं भारतीय जनता पक्ष याला निवडणुकीच्या मूळ प्रश्नांना बगल देण्याचा तो प्रयत्न करतायत. देशमुख विरुद्ध निलंगेकर, निलंगा विरुद्ध बाबळगाव असं काहीतरी बोलून त्यांच्या म्हणजे एकंदरीत जो गलथान कारभार आहे तो झाकण्याचा ते प्रयत्न करतायत. 15 वर्ष त्यांच्याकडे सत्ता आहे, जनतेसाठी त्यांनी निलंग्यामध्ये काय केलं याची उत्तरं त्यांनी द्यायला पाहिजेत. ते न देता कुठंतरी निवडणूक वेगळ्या वळणावर न्यायची आणि आपली राजकीय पोळी भाजायची एवढाच हा प्रकार त्यांना या निवडणुकीमध्ये करायचा आहे असं दिसतंय.